Ahilyanagar महानगरपालिकेच्या पाणीपुरवठ्याबाबत खोटी माहिती पसरविण्यात आल्याने या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जलअभियंता परिमल निकम यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. नगर शहरातील रहिवासी अल्तमश जरीवाला यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जलअभियंता निकम यांना त्यांच्या व्हॉट्सअपवर विशेष सूचना, अहिल्यानगर महानगरपालिकेतर्फे सर्वांना विनंती आहे की पाणी गरम करून प्यावे. जलशुद्धीकरण केंद्रातील फिल्टर मशीन बिघाड झाल्याने येत्या तीन किंवा चार दिवसात ते कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेतर्फे पाणी फिल्टर न करता सोडण्यात येणार आहे. कृपया ही माहिती आपल्या सर्व मित्र परिवाराला कळवावी आणि आपण पण काळजी घ्यावी, अशा आशयाचं पत्रक असलेला मेसेज आला. मात्र अशा खोट्या बातम्या पसरवून महानगरपालिकेची बदनामी केल्याचं निकम यांनी फिर्यादीत म्हटलंय. नागरिकांनी महापालिकेबाबत अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित करण्यापूर्वी, पोस्ट व्हायरल करण्यापूर्वी खात्री करावी. खोट्या बातम्या पसरवून नागरिकांमध्ये दिशाभूल करू नये, असं आवाहन देखील महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. तर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याबाबत खोटी माहिती पसरवल्याने तोफखाना पोलीस ठाण्यात अल्तमश जरीवाला यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.